सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
घरफोडी करणाऱ्या सराईत आरोपीला nashik रोड गुन्हे शोध पथकाच्या टीमने सिन्नर फाटा येथील सिटीलिंक बस डेपो येथे ताब्यात घेतले. आज दिनांक 4 ऑक्टोबर रोजी दुपारी 3 वाजेच्या दरम्यान सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांनी दिलेल्या माहितीनुसार चेहडी पंपिंग व पळशेगाव परिसरात राहणाऱ्या फिर्यादी स्नेहा किशोर पाटेकर व सौ सुप्रिया रावसाहेब विघे राहणार पळशे यांच्या बंद घराचे लॉक तोडून चोरट्याने सोन्याचे दागिने चोरी केले होते. त्यानुसार परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे तसेच मानवी कौशल्याच्या आधारे nashik रोड गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार विशाल पाटील, पोलीस अंमलदार महेंद्र जाधव, सागर आडनेर, अरुण गाडेकर, रोहित शिंदे, योगेश रानडे अशांनी अहोरात्र परिश्रम घेऊन सदर गुन्ह्यातील आरोपीची माहिती मिळवली. सागर दत्तात्रय गरड राहणार बळी मंदिर याने ही घरफोडी केल्याचं निष्पन्न झाल्यावर त्याला सिटीलिंक बस डेपो सिन्नर फाटा येथे सापळा रचून ताब्यात घेण्यात आलाय. त्याच्या ताब्यातून दोन्ही घरफोडीतील 2,63,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलंय.
nashik शहर पोलीस आयुक्तालयामध्ये मालमत्तेचे विरुद्धचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी दिल्या होत्या. त्या अनुषंगाने nashik रोड पोलीस ठाणे येथे दाखल असणाऱ्या CR number 480 आणि 486 आणि 487 हे दोन मालमत्तेविरुद्धचे गुन्हे म्हणजे घरफोडीचे गुन्हे या संदर्भाचा तपास पोलीस हवालदार विशाल पाटील आणि गुन्हे शोध पथकाचे अंमलदार हे करत होते. त्यांना काल रात्री रात्रगस्त करत असताना सिटीलिंक बस डेपो सिन्नर फाटा या परिसरामध्ये अट्टल गुन्हेगार सागर गरड हा येणार असल्याची माहिती मिळाली होती. त्यांनी परिसरामध्ये सापळा रचून त्याला शिताफीने ताब्यात घेतलं आणि पोलीस खाक्या दाखवल्यानंतर त्याच्याकडनं वरील दोन्ही गुन्ह्यांची उकल करण्यात त्यांना यश आलेलं आहे. सदर दोन्ही घरफोड्या या त्याने केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. या दोन्ही घरफोड्यांमध्ये एकूण 2,43,000 रुपयाचा सोने व इतर मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. सदरची कार्यवाही ही माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त श्री किशोर काळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली nashik रोडचे PI Jitendra Sapkale व DB पथक यांनी केलेली आहे. या संपूर्ण कारवाईमध्ये विशाल पाटील यांनी महत्त्वाचं योगदान दिलेलं आहे. त्यामुळे त्यांचं आम्ही यथोचित बक्षीस देऊन शिफारस करणार आहोत.
संशयित आरोपींवर आधीचे पण काही आहे का गुन्हे?
त्याबाबतचा आम्ही तपास करत आहोत. त्याचप्रमाणे त्याच्याकडनं अधिकाधिक गुन्हे उकल करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
Jagar जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.